एक तर ननदबाई, तुम्ही हे असे लहान लहान कपडे घालणं बंद करा. खाऊन यात काय खराबी आहे? खराबी म्हणजे खराबी, आता तुम्ही हे असे लहान लहान कपडे घालून बाहेर जाता तर चोर पोरं बारं मागं नाही लागतील तर काय करतील? तुमच्या मनानं खराबी नाही, पण दुसऱ्या लोकांची नजर, हं? सगळ्याची नजर एकसारखी राहते काय ननदबाई? कोणाची नजर कशी, कोणाची नजर कशी. म्हणून म्हणतो आत्याबाई, ननदबाईले चांगले झाल पोल कपडे घालायला सांगा. मस्त ड्रेस गिस घालून असं जात जा म्हणायचं. हे असे अर्धा टांगा तर दिसते, काय फायदा मग, हं? वहिनी, तसं काही नाही, कपड्याहून काही होत नसते. हो, बरोबर आहे ननदबाई, बरोबर आहे तुमचं. तुम्ही जिथं राहिल्या तिथं काही नसून होत, पण आपल्या इथं नवल वाटते. लोकायले असे कपडे घातलेले पोरी नवल वाटते, हं? आता तुम्ही चांगले कपडे घाला बरं, कोणी तुमच्या मागं लागते काय तर सांगा मग. हो बाई डाली, चांगले कपडे घालत जा मग आता. आता पाय, आता तुझ्या लग्नाची गोष्ट सुरू आहे ना, इकडे तिकडे विचारपूस करणं सुरू आहे, कोणी पाहुणा परी भेटते तुले पाहते, हं? तर आता चांगले असे झालपोल असे चांगले पायावरी, पायाच्या बोटावरी कपडे घालत जा चांगले, पायाचा बोट नाही दिसला पाहिजे का काही नाही, हं? आई, तू पण वहिनी सारखेच बोलत, काही नाही होत, चालते. तसा कोणता चोर तुमच्या मागं लागला होता ननदबाई? काय सांगू काजल वहिनी तुम्हाला, ते असं म्हणजे मुलगाच होता, मुलगाच होता आणि माझी बॅग घेऊन पडाला आणि एक एक असा मुलगा आला आणि त्याने वाचवलं. त्याने त्या चोराला खूप मारलं आणि मला माझी पर्स वापस केली. खूप चांगला आहे, खूप छान आहे तो, हा छान आहे तो. विजय, विजय, विजय नाव आहे त्याचा. अच्छा, विजय. वहिनी, खूप छान आहे तो मुलगा, छान आहे. काजल, आपली सासूबाई आपल्यामंदी आणि तिच्या पोरीमंदी किती भेदभाव करते नाही? म्हणजे सुना होय तर त्यानं काहीच नाही करावं, पोरगी होय तर काही बी केलं तर चालते, नाही का? नाही ताई, मला तर नाही वाटलं असं की आपली सासूबाई भेदभाव करते पोरीत ना सुनात म्हणून. तुम्हाला कसं काय वाटलं असं? मला तर असं बिलकुल नाही वाटत. तू हाय नादान बुद्धी काजल, तुला काही समजत नाही, नाही तर तू समजून घेण्याचा प्रयत्नच करत नसतील. काऊन पण ललिता ताई, काय झालं तर कोणत्या गोष्टीने तुम्हाला असं वाटलं होतं? मला तर नाही वाटलं होतं. तूच आठव ना, जेव्हा तू आणि बापूजी फिरायला गेले होते तर तू लहान लहान कपडे घालून फोटो टाकले होत्या, हं? तर आपली सासूबाई किती त्यावर चिल्लावली होती. होते, आठव आठव, बोलली असन तर बोलली काय, किती चिल्लावली होती त्यावर, बापा लहान कपडे घालतो काय नव्हतो तसं, हं? हो, पण तेव्हा येईनच तो मला जबरदस्तीनं घालायला लावला आणि फोटो काढून टाकून दिला सगळे इकडे. मला माहीत बी नाही येईन फोटो कधी टाकला आणि मी नाही बी घालत होती, ते येईन जबरदस्तीनेच घालायला लावला होता मला. तर बोलले होते आता बाई सासूबाई. हां, जेव्हा सुनीनं लहान लहान कपडे घातले एकच दिवस तर सासूबाईला वाईट वाटलं, माझी इज्जत कस खराब करता काय ना असं तसं. आता पोरगी पाय ना, ननदबाई लहान लहान घुटण्याच्या वर तर कपडे घालू घालू अशी बाहेर जाते, हां, असे पोट्टे बाट्टे मागं लागते, अशा चोऱ्या होते पर्सच्या ननदबाईच्या, हां, तरी सासूबाई काही नाही बोलत. मीच बोलली तेव्हा म्हणते मग हो हो.
मग याच्यात पाय काजल, तू भेदभाव नाही झाला काय? पोरगी होय तर काही बी चालन आणि सुनीचं काहीच नाही चालन. हं? भेदभावच आहे ना मग. पाय ना तू, त्या लक्षातच नसून आली ही गोष्ट. हो ललिताताई, बरोबर आहे. म्या घातले तर किती मुले सासूबाई बोलल्या आणि ननदबाईला नाही बोलत. बरोबर आहे तुमचं, बरोबर आहे ललिताताई, बरोबर आहे. भेदभाव करते आपल्या सासूबाई. जाऊ दे, आपल्याला काय नाही का? हो, आपल्याला काय घालू दे ना, काही बी घालू नाही तर नाही बी घालू, काय आपल्याला. घे आता काय बनवा लागते तर.
चला मॅडम, कुठे जात असता तुम्ही? सोडून देतो तुम्हाला.
नाही नाही, मी जाते, द्या माझी बॅग.
नाही नाही मॅडम, काही भरोसा नाही, इकडे चोर चिट्टे लय घुमतेत मॅडम. मी सोडून देतो तुम्हाला तुमच्या ऑफिसपर्यंत. कुठं जाता तुम्ही तर. मॅडम, तसं तुमचं आपलं नाव काय म्हटलं?
My name is Dolly.
Dolly, nice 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 name madam. मस्त आहे, सुंदर आहे तुमचं नाव. पण नावापेक्षा सुंदर तुम्ही आहात. लय सुंदर आहे मॅडम तुम्ही, एकदम झक्कास बोले तो.
Okay okay.
चला मॅडम, सोडून देतो तुम्हाला, चला.
द्या माझी पर्स द्या.
नाही मॅडम, ओसो चला. मॅडम, तसा आपला फोन नंबर देऊ शकता का मला? नाही नाही, अजून एवढी जबरदस्ती नाही आहे. तुमची इच्छा असेल तुमच्या मनानं तर द्या मला. मी नाही करमलं की मी तुम्हाला कॉल करून आपण गपशप करू शकतो मॅम. मॅडम असो, तुमची इच्छा नसेल तर राहू द्या मग.
डॉली डॉली. आणि फोन नंबर ठीक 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 आहे, ठीक आहे, घेऊन घ्या.
जमलं रे बा, आज नाव बी माहीत झालं आणि आज फोन नंबर बी भेटून गेला. आता नाव माहीत झालं, फोन नंबर भेटला, आता डॉलर काढायची बारी आली. आता उद्यापासून डॉलर उपसतो.
ननदबाई, एवढ्या उशिरापर्यंत तुमचं काम राहते का? लय उशीर झाला तुम्हाला घरी यायला. कुठं होत्या तुम्ही? माझी विचारपूस करू नका. माझी आई माझी विचारपूस करत नाही, माझे बाबा माझी विचारपूस करत नाही, माझे भाऊ माझी विचारपूस करत नाही आणि तुम्ही खा माझी विचारपूस करता? मी कुठे पण जावं, कुठं पण यावं, कधी पण यावं. नाही ननदबाई, सगळे झोपले घरचे. म्हटलं इकडे मी पाणी घ्यायला आली होती तुमच्या भावासाठी, तर म्हटलं तुम्ही दिसले, तर म्हटलं काळजीपोटी विचारून घ्या म्हटलं की तुम्ही एवढा उशीर कसा लागला? एवढा उशिरा येणं बरोबर नाही ननदबाई, असं एवढा उशिरा नको येत जा. आणि तुमची पर्स, पर्स कुठे आहे तुमची? हो शिट, माझी पर्स राहिली वाटते. कुठे राहिली ननदबाई तुमची पर्स? कुठे गेल्या होत्या तुम्ही? ओ, क्लासरूममध्ये राहिली असणार, उद्या लवकर जावं लागणार. ननदबाई, एवढ्या वेळपर्यंत तुमचा क्लास राहते का? रातचे 10 वाजले ना, 10 वाजेपर्यंत क्लास राहते का? कोणते सर येते का मॅडम तुम्हाला शिकवायला? काही नाही, ठीक आहे, नको सांगा तुम्ही. चला जेवायला वाढतो तुम्हाला. तुम्ही माझी काळजी करू नका. मी माझं घेते, मी माझं खाते. तुम्ही तुम्ही जा, तुम्ही झोपा तुमचं तुमचं.
ननदबाईचं हे वागणं मला बरोबर नाही वाटून राहिलं. जेव्हा आल्या तेव्हा खूप चांगल्या होत्या, वेळेवर घरी येऊन जाय सगळं. पण आता तर बस ते काय म्हणते, काल म्हणे विजय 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 त्याच्या संग असून शायद पोरीबारी सांगत नाही घरी. म्याही असंच केलं, सांगलंच नाही म्या. तो पैसे मागे, त्याला पैसे दिले आणि त्यानं चांगलं चटकून टाकलं मध्ये. जेव्हा अंगावर आली आफत झाली तेव्हा सांगलं मी. ननदबाईचं बी असंच काय सुरू आहे.
एक बॉटल पाणी आणायला एवढा उशीर लागते का तुले काजल?
नाही हो, पाणी आणायला उशीर नाही लागला मला. मी पाणी आणायला गेली तर ननदबाई आल्या आत्ता आत्ता बाहेरून आल्या ननदबाई. सासूबाईले तर काही काळजी नाही ना, मामाजीले काळजी ना, तुम्हाला काळजी, कोणाला काळजी नाही का ननदबाई घरी आल्या की नाही आल्या. सगळे जेवण खाऊन करून झोपले. आता मी पाणी आणायला गेली तर आत्ता येऊन राहिल्या ननदबाई, पर्स बी भुलून आल्या, तर त्याला विचारपूस करत होती.
काजल, ती अशी गोष्ट आहे, तिले तिचं बरं वाईट समजते. ते विदेशात एकटी राहून आली, तिले सगळी समजदारी आहे. विश्वास आहे आमचा सगळ्या डोलीवर, आमच्या सगळ्याचा डोलीवर विश्वास आहे, आमच्या बहिणीवर विश्वास आहे आमचा. आमची बहीण कधी गलत वागणार नाही, कधी गलत करणार नाही. तिचं बरं वाईट तिले समजते. विदेशात राहून बी ते चांगली राहिली, संस्कृती भुलली नाही आपलीवाली. आल्याबरोबर पाय लागली सगळ्याच्या माहीतच असून तुले. तर म्हणून आम्ही तिले फुल सूट दिलेली आहे. ठीक आहे, तर तू बी तिले विचारपूस करायची गरजच नाही काही.
नाही, मला काळजी वाटली का बा एवढ्या उशिरापर्यंत ननदबाई घरी आल्या आत्ता, तर विचारत होती कुठं गेलत्या काय बा कशा, काळजी वाटली म्हणूनच विचारत होती ना आपलं म्हणून.
काय म्हणे मग डोली, काय सांगितलं तर डोलीनं तुले?
काहीच नाही सांगितलं, हे कोडे ते कोडे बोलल्या, तुम्ही विचारू नका न असं तसं, काहीच नाही सांगितलं.
म्हणून म्हणतो तिले तिचं बरं वाईट समजते. समजदार आहे डोली, समजदार आहे, नादान बुद्धी नाही आहे, समजदार आहे ते.
हो ना, किती समजदार असो ना, पण जो काळ असते ना तो काळ आल्यावर ना कोणी वाचत नाही. हं? आणि ते काळच आपल्याला भुलन पाडते तसं वागासाठी. समजदार आहे ननदबाई, मग लवकर येऊन जा घरी. एवढा उशिरा येणं काही बरोबर वाटते का तुम्हाला? तुम्हीच सांगा, बरोबर आहे का पोरीबारीचं एवढा उशिरा येणं? हं?
बोलतो बोलतो मी उद्या, बोलतो मी कसं ह्या विषयावर बोलतो मी उद्या.
आणि अजून एक गोष्ट की राकेशजी तुम्हाला सांगतो मी, आपण जेव्हा फिरायला गेलो होतो तेव्हा तुम्ही मला लहान लहान कपडे घालायला लावले, मी घातले, तुम्ही फोटो काढला, तुम्ही सगळे इकडे अपलोड केला, तर मग आईले माहीत झालं, तर मग आई मला किती बोलल्या, तुम्हाला बी बोलल्या. आणि आता ननदबाई लहान लहान कपडे घालते तर त्याला काही नाही बोलत, तुम्ही नाही बोलत.
रे राहू दे ना यार काजल, काय पुरी रात्र त्या अशाच गोष्टीत खतम करशील काय यार? राहू दे ना, बोलली तर बोलली, झालं ते झालं, जाऊ दे, असू दे, जे आहे ते आहे, सगळे आपलं आपलं समजते. ठीक आहे, एवढं तू समजून चाल फक्त.
Okay okay, don't cry don't cry, I am coming, I am coming, I am coming. ननदबाई कुठं चालल्या म्हटलं एवढ्या रातच्यानं? काम आहे मला, माझा फ्रेंड अडचणीत आहे, त्याला वाचवायला जायला पडेल, मला जावं लागणार, मी जाते. आणि तुम्ही मला रोखठोक करायची गरज नाही, जाते मी. माझ्या फ्रेंडला माझी गरज आहे, माझी गरज आहे माझ्या फ्रेंडला.
कोणता फ्रेंड ननदबाई? आता एवढ्या रात्री कोणत्या फ्रेंडला तुमची गरज पडली? नाव काय आहे तुमच्या फ्रेंडचं? किती वेळा सांगू तुम्हाला, विजय, विजय नाव आहे त्याचं. विजय की विनीत? नो नो, विजय विजय. चला जाते मी. हो लवकर ये जा, तुम्ही काळजी करू नका, माझं मी बघते. ठीक आहे. फोनवर तर मला आवाज थोडा थोडा विनीतसारखा झाला गड्या, स्पीकर ऑन होता तर. काय माहीत, मला तर वाटते दाल में कुछ काला है. होय नाही तो तर नाही होय बाबा, विनीत तर नाही होय. इले फसवाले तर नाही, इले तर नाही फसवत, पैसे मागत असन. काही ना काही बहाणा करत असन तर पैसे मागत असन. काय माहीत आता काय होय ना काय नाही, कोण होय ना कोण नाही, आपण अंदाजाही लावू शकत नाही. पण विनीत तर 4-5 महिने पहिले त्याला तर पोलीस ठाण्यात नेलं होतं वाटतं. आता सुटलाही असन का तो? काय माहीत बापा, मला तर काही समजून नाही राहिलं, काय करावं ना काय नाही बापा. माझं तर डोकं फिरून राहिलं, डोकं काम नाही करून राहिलं.
काजल, काहून अशी बाहेर उभी आहे तू आणि काय बडबड करून राहिली? हं? काय झालं?
आले का तुम्ही? ननदबाई दिसले तुम्हाला? आताच गेले त्या बाहेर, दिसले?
नाही बुवा, मला तर नाही दिसली.
आता बाहेर गेल्या त्या, कोणाचा तरी फोन आला त्याले, कोण्या पोराचा फोन आला, विजय विजय होय म्हणते, त्याचा मा दोस्त होय म्हणे, तर त्याचा फोन आला आणि त्याला म्हणे don't crime, लढू नको म्हणे, लढू नको, मी येतो म्हणे. तर गेला बा ननदबाई घाई घाईनं. मला तर वाटते राकेशजी का ननदबाईचं काहीतरी चालू आहे, हे थांबवलं पाहिजे आपण. राकेशजी तुम्ही काही ना काही करा. तुम्ही म्हणे सकाळी काल मराठच्यानं म्हणे सकाळी या विषयावर बोलतो आणि काही नाही बोलले, उठले ना चालले गेले कामावर. तुम्हाला तुमच्या बहिणीचं काही नाही का हो? काही नाही वाटत का? काही झालं गेलं म्हणजे मग?
काही नाही होत काजल, तू एवढं टेन्शन नको घेऊ. ते समजदार आहे, तिचं बरं वाईट तिले समजते, सगळं समजते तिले, समजदार आहे ते, ते पागल नाही आहे ते, तिचं ते पाहते बरोबर.
ठीक आहे, समजदार आहे त्या, पागल नाही आहे, त्याचं त्या पाहते, पण आपली बी काही जबाबदारी राहते, काही लक्ष ठेवायची. हं?
येऊ दे आता घरी, बोलतो आता सगळ्याचे देखता.
नाही राकेशजी, एवढ्या रातच्यानं गेल्या त्या, एकट्याच गेल्या. चला ना आपण बी त्याच्या मागं मागं जाऊ, कुठं गेल्या काय गेल्या, कोणाला भेटायला गेल्या काय कसं, चालत चालता का?
तर कुठपर्यंत गेली ना कुठपर्यंत नाही, कुठं ढूंढायला चालतं तिने?
आता इथपर्यंतच पोचले असते, चौकात, त्या चौकापर्यंत पोचले असते जास्तीत जास्त. तर फटकन आपण गाडी घेऊन न जाऊ त्याच्या मागं मागं, कुठंच जाते पाहूच आपण. हं? चालता का?
बरं चाल बुवा, तू इच्छा आहे तर चाल.